नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. नव्या दिशा, नव्या आशा. आमच्या असंख्य ग्राहकांना राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाकडून दीपावली निमित्त अनंत अनंत शुभेच्छा. ही दीपावली सर्वांना सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो. शुभेच्छुक दैनिक संगमनेर खबऱ्या व राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूह, महाराष्ट्र राज्य.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.